नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. फडणवीसांनी मराठ्यांची फसगत केली, नाना पटोलेंचा आरोप. सर्वांना सोबत घेऊन निकाल काढण्याचा प्रयत्न करणार, पंकज भोयर यांचं विधान. बारामतीत शरद पवारांकडून नक्षत्र गार्डनमध्ये सुरू असलेल्या बांधकामाची पाहणी. आणि दगडूशेठ गणपती बाप्पांचा स्वागत सोहळा भव्य दिव्य. नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. मुख्यमंत्री फडणवीसांनी मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम कबूल केलं होतं, मात्र आरक्षण न देता फडणवीसांनी मराठ्यांची फसगत केल्याचा आरोप नाना पटोलेंनी केलाय. फसवे आश्वासन देऊन ते तिसऱ्यांदा ते राज्याचे मुख्यमंत्री झाले असल्याचा हल्लाबोल नाना पटोलेंनी केलाय.
फडणवीसांनी ज्या पद्धतीनं मराठ्यांना आरक्षण देण्याचं जे कबूल केलं होतं ते अजून त्यांनी पूर्ण केलेलं नाही. तिसऱ्यांदा ते राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मराठ्यांना त्यांनी फसवलेलं आहे, गरीब मराठ्यांना त्यांनी फसवलेलं आहे. जरांगे पाटलांचा आरोप ओबीसीबद्दलही निर्माण केला जातो.
मुंबई हायकोर्टानं मनोज जरांगे यांना पूर्व परवानगीशिवाय आझाद मैदान येथे आंदोलन करता येणार नाही असा निर्णय दिलाय. एका जनहित याचिकेवर मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे यांनी न्यायाधीश संदीप मारणे यांनी हा निर्णय दिलाय. तर या निर्णयावर मनोज जरांगे म्हणाले की माननीय न्यायदेवता तसं म्हणत असेल तर खारघर नवी मुंबई परवानगी देता येते, तर आझाद मैदानावर आंदोलन करण्यास अडचण काय आहे? आम्ही न्यायदेवतेचा सन्मान करणारे लोक आहोत. आम्ही रीतसर मार्गानं, संविधानाच्या मार्गानं अर्ज केलेले आहेत. न्यायदेवता 100% परवानगी देणार म्हणजे देणार, असं मत मनोज जरांगे यांचं आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची अतिरिक्त जबाबदारी स्वीकारल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानलेत. वर्धा जिल्ह्यातील कामाचा अनुभव लक्षात घेऊन ही जबाबदारी देण्यात आली असल्याचं ते म्हणालेत. तर जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रश्नांवर सर्वांना सोबत घेऊन निकाल काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. तर धान उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनासोबत बैठक घेणार असल्याचंही ते म्हणालेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर समाजात तेढ निर्माण करणारे मोर्चे चुकीचे असल्याचं स्पष्ट करत शांततेच्या मार्गाने तोडगा काढण्याचं आवाहन भोयर यांनी केलंय.
निश्चितच राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेबांचं मी आभार व्यक्त करेल की त्यांनी पुन्हा एक जबाबदारी भंडारा जिल्ह्याची माझ्यावरती त्या ठिकाणी सोपविलेली आहे आणि त्यांना जे अपेक्षित आहे की केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना ज्या सर्वसामान्य लोकांकरिता आहेत त्याची चांगली काटेकोरपणे अंमलबजावणी होऊन जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन करणार आहोत.
माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि संभाजी ब्रिगेडचे संघटनेचे प्रवीण गायकवाड यांनी एकत्रित बारामतीतील नक्षत्र गार्डनच्या कामाची पाहणी केली आहे. बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानच्या इथे नक्षत्र गार्डन आहे, ज्या ठिकाणी लोक संध्याकाळी फिरायला येतात. तिथे एक डोम तयार केला जातोय, तर त्या डोमच्या कामाची पाहणी करायला शरद पवार आले होते. यासोबतच शरद पवार यांनी बारामतीमधील विद्या प्रतिष्ठान संस्थेच्या आवारात AI टेक्नॉलॉजीच्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे, या बांधकामाची त्यांनी पाहणी केली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलंय. यामध्ये पंढरपुरातील सराईत गुन्हेगारांवर धडक कारवाई करून त्यांची धरपकड करण्यात आली आहे. तर या कारवाईमुळे गुन्हेगारांची पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. पुण्यातून उद्यापासून गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू होत असून सर्वत्र बाप्पांच्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाने यंदाच्या वर्षी गणरायाच्या स्वागतासाठी विशेष अशी सजावट केली आहे. 10 दिवस बाप्पा विराजमान होणार त्या मंडपात केरळमधील पद्मनाभ स्वामी मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. तर या सर्व तयारीचा आढावा न्यूज अनकटचे आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी घेतलाय, पाहूयात.
नमस्कार.
आज आपण पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिर परिसरात आहोत. उद्या जे गणपती दगडूशेठ जे मंदिर आहे तेथून गणपती बाप्पा आज ह्या जे आपण जे पाहत आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर ट्रस्ट या ठिकाणी पद्मनाभन स्वामी मंदिर हा देखावा साजरा केला. याच ठिकाणी उद्यापासून बाप्पा 10 दिवस विराजमान होणार आहेत. आपण पाहत आहोत की या ठिकाणी जे केरळचं पद्मनाभन स्वामी मंदिर आहे याची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. या ठिकाणी अंदाजे 100 ते 110 फूट हा जो मांडव आहे याची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. खूप आकर्षक अशी सजावट केली आहे. या ठिकाणी महाराष्ट्र नव्हे तर भारताभरून किंवा परदेशातूनही या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येत असतात. पाहायला गेलं तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यासाठी आपण पाहिलं तर बार्गेनिंग सुद्धा केली आहे, भक्तांना दर्शनासाठी बार्गेनिंग सुद्धा केली आहे. आपण पाहत आहोत नेमकं या ठिकाणी सर्व चोख सुरक्षा व्यवस्था केली आहे, कॅमेरा सुद्धा लावण्यात आलेले आहेत. आपण पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी भक्तांना जर काही अपघात झाला तर त्यासाठी विमा सुद्धा उतरवण्यात आला आहे या मंडळातर्फे. नेमकं आपण पाहायला गेलं तर आता आपण पाहत आहोत की आता ही तयारी चालली आहे. उद्या गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. आपण पाहायला गेलं तर आता तयारीचं जे काम आहे ते अंतिम टप्प्यात आहे. येथे सुरक्षेसाठी त्यांनी AI तंत्रज्ञानाने कॅमेरा सुद्धा लावलेले आहेत. आपण जिथे जे काम करणारे लोक आहेत आपण त्यांच्याशी नेमका संवाद साधूया. नेमकं काय दादा, आपण कशा पद्धतीने काम करताय थोडी माहिती द्या ना. अंडा
हे सगळं फायबर मोल्डिंगचं आहे, FRP मध्ये चाललंय काम. आणि पद्मनाभ स्वामीचं मंदिर आहे जे केरळमध्ये आहे, ती सेम तेच मिनिएचर करण्याचा प्रयत्न केला आहे.
नेमकं आपण किती लोक आहात काम करा, किती दिवसापासून काम करत आहात,
जवळपास इथे सगळ्या मिळून 200 लोकांची टीम काम करतायत सतत.
किती दिवसापासून काम करत आहात?
जवळपास एक महिन्याच्या वरती झालं, 200 लोक सतत काम करतात.
आता उद्या गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत, आता काम आपलं नेमकं म्हणजे अंतिम टप्प्यात आहे का?
हो, आता कंप्लीट होईल. मकराचं काम चाललेलं आहे, अंतिम टप्प्यात काम आहे आपलं, कारण उद्या बाप्पांची मूर्ती येईल, तर आता सगळं काम संपलेलं आहे.
आपण कारागीर आहात इथे?
नाही, मी असिस्टंट आहे जास्त.
असिस्टंट आहे. आपण पाहायला गेलं तर आपण आता इथे जे असिस्टंट आहेत त्यांच्याशी आपण बोललो. हे सर्व काम आता अंतिम टप्प्यात आहे. उद्या बाप्पा विराजमान होणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे. खूप मोठ्या भक्तिभावाचं वातावरण आहे. उद्यापासून पूर्ण पुणे शहर हे आनंदाच्या भक्तीच्या वातावरणात न्हावून जाणार आहे. आपण पाहायला गेलं तर हे जे गणपती मंडळ आहे हे पुण्याची शोभा वाढवणारं दगडूशेठ मंदिर आहे. या मंदिरामुळे पुण्याची खूप मोठ्या प्रमाणात ओळख आहे. या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी लाखो भाविक रोज इथे दर्शनासाठी येतात. खूप मोठ्या प्रमाणात इथे गर्दी असते. आता उद्यापासून हा सोहळा चालू होत आहे. हा सोहळा आनंदात जावा, निर्विघ्न पार पडावा अशीच आम्ही बाप्पाचरणी प्रार्थना करतो. News Uncut मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
पुण्यात उद्या गणपती बाप्पाचं आगमन अतिशय मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात होणार आहे. शहरात लाखो भाविक गणरायाच्या दर्शनासाठी गर्दी करणार असल्याने पोलीस प्रशासनाकडून विशेष तयारी करण्यात आली आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तसंच सुरक्षेच्या दृष्टीने काटेकोर बंदोबस्त तैनात करण्यात आले आहेत. डीसीपी कृषिकेश रावले यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. ते काय म्हणाले पाहूयात.
उद्याचे दिवस गणपती यांच्या विराजमान होण्याची तारीख आहे. त्यावेळी सगळे मंडळांनी मिरवणूक काढून गणपती आणतील याच्यासाठी आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. एकदा गणपतींची स्थापना झाली त्याच्यानंतर पण बंदोबस्त एकदम स्ट्रॉंग केलेला आहे. बंदोबस्त नियोजनमध्ये जर बोलायचं गेलं तर यावेळेस बंदोबस्ताची जिओ फेन्सिंग केलेली आहे. जे पण स्टाफ वगैरे आम्ही त्यांना डिप्लॉय करतो आहे ते एक सर्टन एरियाच्या बाहेर जाऊ शकत नाही आहे. तसं काही झालं तर त्याची इन्फॉर्मेशन आम्हाला ताबडतोब कळते, त्यांना पण एक प्रॉम्प्ट मेसेज गेलेला असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही आउटर आणि इनर सर्किट बसवलेले आहेत. आपण जर बघितलं पुण्याच्या या गणपतीमध्ये खूप गर्दी होते. साधारणतः 8 ते 9 लाख भाविक हे एका दिवशी दर्शन घ्यायला येतात. त्या टाईमला जी गर्दी निर्माण होते त्या गर्दीला कंट्रोल करण्यासाठी आउटर आणि इनर सर्किट आहे. आउटर सर्किट म्हणजे काय, तर बाहेरच्या एरियामध्ये कोर एरियामध्ये येण्यासाठी जी गर्दी असते तिला आम्ही सर्किटमार्फत क्लोज करतो. जेव्हा आउटर सर्किट बंद केलं जाईल तेव्हा मध्ये लोकं येणं बंद होतील, पण लोकं बाहेर जाऊ शकतात, त्याच्याने मधली गर्दी कमी होईल. आउटर सर्किट एकदा क्लोज झालं तरी पण आम्हाला जेव्हा वाटलं की मध्ये गर्दी आहे तेव्हा इनर सर्किट हे कंपार्टमेंटलायझेशन करण्याचं काम करते. लोकांना वेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या कंपार्टमेंटमध्ये डिवाइड करते. याच्यानी जे चेंगराचेंगरीची सारखी जी परिस्थिती अशी निर्माण होणार नाही.
आगामी गणेशोत्सव, गौरी पूजन आणि ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर जेजुरी शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आलाय. तर आज सकाळी 11 वाजता जेजुरी पोलीस स्टेशनतर्फे हा रूट मार्च काढण्यात आला होता. जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील मोरगाव चौक, जाम मस्जिद, उभी पेठ, नंदी चौक, जानुबाई आळी, ईदगाह मैदान, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि जुने पालखी मैदान अशा विविध महत्त्वाच्या ठिकाणांवरून पोलिसांनी हे संचलन केलं होतं. Ganeshotsav जवळ येत असल्याने यवतमाळ शहरासह जिल्ह्यातील बाजारपेठा आणि रस्त्यांवरील स्टॉल सज्ज झालेत. आता उद्याच Ganeshotsav आहे, त्याच निमित्ताने दुकानं विविध रंगांच्या व आकारांच्या गणेश मूर्तांनी सजली असून ग्राहकांची खरेदीची लगबग सुरूच आहे. पीओपीच्या मूर्तींमुळे संकट आलं असून शासनाने पीओपी मूर्तींवर अद्याप कायमस्वरूपी बंदी लागू केली नसल्याने मातीच्या मूर्ती बनवणाऱ्या कारीगरांचं संकट मात्र वाढलेलं आहे. शासनाने याबाबत तात्काळ निर्णय घेऊन मातीच्या मूर्तींना प्रोत्साहन द्यावं अशी मागणी मूर्तिकारांनी केली आहे.
आता POPमुळं तर सर्व तरुण लोक त्या POPच्या मागं लागले व हस्तकला लुप्त होत चालली आहे. तर त्यांना तेच म्हणतो की तुम्ही मातीच्या मूर्त्या बनवा आणि आपली हस्तकला जागृत ठेवा.
PVPच्या मूर्तीमुळं आता आम्ही समजा मातीच्या मूर्त्या पहिले आम्ही 2-2, 3-3 हजार मूर्त्या बनवत होतो. आता PVPच्या मूर्त्या आल्यामुळं आम्ही मातीच्या मूर्त्या कमी करून टाकल्या, समजा 100-200वरच येऊन गेलो आम्ही. ते शासनाने त्या PVPच्या मूर्तीचा एक ठाम निर्णय लावून त्याचा निर्णय लावायला पाहिजे, तर आमचं पोट भरणं आणि किंवा हस्तकला हे जिवंत राहू शकते.
माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणातील मुख्य आरोपी सूरज ठोंबरेला शहरात न येण्याच्या अटीवर जामीन मंजूर झाला होता. मात्र रविवारी संध्याकाळी तो काही तडीपार गुंड व जामिनावर असलेल्या गुन्हेगारांसह तब्बल 200 जणांचा जमाव घेऊन डेक्कन परिसरात आयोजित कार्यक्रमात सहभागी झाला होता. सूरज ठोंबरे याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेत त्याची धिंड काढली आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. शिक्षणाची पंढरी आणि सांस्कृतिक राजधानी अशी उपमा मिळालेल्या पुण्यात लाजिरवाणी घटना घडली आहे. नवी पेठ येथील महापालिका शाळा क्रमांक 17 धर्मवीर संभाजी महाराज विद्यालयाची वीज तब्बल 13 ऑगस्ट पासून तोडण्यात आली असून विद्यार्थी गेल्या 13 दिवसांपासून अंधारातच शिक्षण घेत आहेत. शाळेची लाखोंची थकबाकी वाढत गेली तरी महापालिकेचे अधिकारी गप्पच बसलेत. मात्र या शेजारील अनधिकृत व्यायामशाळा आणि अभ्यासिकांना पाठराखण मिळाल्याचा आरोप यावेळी महाविकास आघाडीने केलाय. या भ्रष्टाचारामुळेच अखेर शाळेची वीज तोडावी लागली असा आरोप यावेळी करण्यात आलाय.
पुणे महानगरपालिकेने काही महिन्यांपूर्वी ह्या धर्मवीर संभाजी महाराज शाळा 17 नंबर पुणे महानगरपालिका नवी पेठ या शाळेला धोकादायक इमारत म्हणून घोषित केलं. आणि इथे जे चालू वर्ग आहेत, पहिले हा आपण दुसऱ्या मजल्यावर आहे आणि पहिल्या मजल्यावर चांगले सुस्थितीत असलेले वर्ग खाली पत्र्याच्या शेडमध्ये शिफ्ट केले. पत्र्याचे शेड मारले एका हॉलमध्ये आणि तिथं मुलांना बसवतात, पहिली ते सातवीच्या मुलांना. आता मला ही पुण्यातली दयनीय अवस्था आहे. गावाकडं पण आता चांगल्या शाळा झाल्यात, पण पुणे शहरामध्ये जिथं गोरगरिबाची मुलं शिकतात, अनुसूचित जाती जमातीची मुलं शिकतात, अशा मुलांना पत्र्याच्या शेडमध्ये वागणूक दिली जाते. आणि महानगरपालिकेने धोकादायक डिक्लेअर केलेले ह्या इमारतीमधले 2 वर्ग हे चांगल्या स्थितीमध्ये पुणे महानगरपालिकेनेच बनवले. नंतर एक ठेकेदाराला टेंडर देऊन, कशासाठी माहिती आहे का, तर अभ्यासिका तयार करायची म्हणून. मला सांगा, जर हे ह्या बिल्डिंग धोकादायक आहे तर 2 वर्ग कसे काय त्यांनी चांगले फर्निचर आणि रंगरंगोटी करून बनवले?
आज आपण ह्या शाळेमध्ये यासाठी आलो आहे कारण आज शाळेला वीज नाही आहे. 13 तारखेपासून इथे वीज नाही आहे, मुलं अंधारामध्ये शिकतात आहे. हे आम्हाला कळल्यावर आम्ही आश्चर्यचकित झालो. आपल्या प्रभागातली स्थिती होऊन आम्ही आज इथं आलो तर बघितलं तर मुलं खरंच अंधारामध्ये शिकत होती.
बारामती नगर परिषदेने अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली आहे. बारामती नगर परिषद हद्दीतील तानाईनगर येथील परवानगी व्यतिरिक्त केलेले अनधिकृत बांधकाम बारामती नगर परिषदेकडून पाडण्यात आलंय. मुख्याधिकारी पंकज भुसे यांच्या आदेशानुसार हे बांधकाम पाडण्यात आलंय. कोल्हापुरात बंदुकीचा धाक दाखवून दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाचगाव बळवंत नगर परिसरात ही घटना घडली असून पूर्व वैमनस्यातून मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादीचा प्रकार घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर या दरम्यान या संपूर्ण प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. कोल्हापुरातील कळंबा परिसरात काल रात्री गॅस पाईपलाईन जोडण्याच्या दिवशीच मोठा स्फोट झालाय. अशी दुर्दैवी घटना घडली आहे. तर या स्फोटामध्ये 2 लहान मुलांसह 3 जण गंभीर जखमी झालेत. तर उपचारादरम्यान आज पहाटे एका महिलेचा मृत्यू झाल्याचं देखील समोर आलंय. दरम्यान गॅस जोडणीच्या पहिल्याच दिवशी कसा काय स्फोट होऊ शकतो असा सवाल यावेळी स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. शिवाय गॅस पाईपलाईनची जोडणी करणाऱ्या कंपनीवर कारवाई करण्याची मागणी देखील नागरिकांनी केली आहे. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.